मनाचे श्लोक, श्लोक एकोणसत्तरावा. सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्तिभावे भजावे तयाते. विवेके त्यजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी रामचिंतित जावा. या श्लोकात समर्थ म्हणतात, सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्तिभावे भजावे तयाते. याचा अर्थ, जो परमेश्वर राम सुख आणि आनंद देणारा आहे, जो परमेश्वर आपले भय दूर करतो, त्या परमेश्वराकडे आपण भक्तिभावाने जावे. लोकांमध्येही त्याचेच भक्तिभावाने स्मरण करावे. विवेके त्यजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. याचा अर्थ, आपल्या जीवनात विवेक ठेवा. विवेक म्हणजे काय? योग्य काय, अयोग्य काय याची जाण असणे. या विवेकाच्या आधारे आपण अनाचार म्हणजे वाईट कृत्ये, हेवा म्हणजे मत्सर, द्वेष हे सर्व त्यागले पाहिजे. प्रत्येक दिवसाची सुरुवात आपण रामाच्या म्हणजे ईश्वराच्या चिंतनाने करावी. म्हणजे सकाळी उठल्यावर मन राम ध्यानात गुंतवावे, जेणेकरून तो दिवस शांत, पवित्र आणि आनंददायी जाईल. धन्यवाद.